नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनवणे आपणा सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज 26 जून रोजी पवित्र पोर्टलवरती नवीन सूचना प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत आणि या नवीन सूचनेमध्ये ज्या अभियोग्यताधारक मित्रांची शिफारस झालेली आहे त्या अभियोग्यताधारक मित्रांसाठी आणि ज्यांची निवड झालेली नाही किंवा उर्वरित राऊंडसाठी जे अभियोग्यताधारक वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात येणार आहे. तत्पूर्वी तुम्ही मित्रांनो आपल्या या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलवरती उमेदवारांसाठी सूचना प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत आणि या सूचनेमध्ये नेमकी काय माहिती दिलेली आहे हे आपण पाहू. बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीतील उर्वरित रिक्त पदांसाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील रूपांतरित फेरीतील म्हणजेच कन्व्हर्टेड राऊंड उमेदवारांच्या निवडीच्या शिफारशीबाबत सूचना. आता ज्यांची सूचना झालेली आहे त्याबाबत आणि काय कार्यवाही करण्यात आलेली आहे त्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. बघा, 1 नंबरच्या पॉईंटमध्ये दिलेला आहे, यापूर्वी दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी पोर्टलवर प्रकाशित केलेल्या सूचनांचे उमेदवारांनी अवलोकन करावे. म्हणजे ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे त्या उमेदवारांनी 25 फेब्रुवारी रोजी पवित्र पोर्टलवरती ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचना पाहून घ्याव्यात. आणि मित्रांनो, या सूचना जर तुमच्याकडे नसतील तर आपल्या टेलिग्राम चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तेथे तुम्हाला या सर्व सूचनांची माहिती मिळेल. त्यानंतर 2 नंबरच्या पॉईंटमध्ये मित्रांनो, पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारातील जाहिरातींसाठी उमेदवारांकडून 14 फेब्रुवारी 2024 पर्यंत प्राधान्यक्रम घेण्यात आले होते. बघा, प्रेफरन्स घेण्यात आलेले होते हे आपल्याला माहिती आहे. उमेदवारांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम, बघा तुम्ही जे प्रेफरन्सेस लॉक केले, त्यानंतर व्यवस्थापनीय उपलब्ध आरक्षण, समांतर आरक्षणासह अध्यापनाचा गट व माध्यम, अध्यापनाचा विषय व शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेले गुण, माननीय उच्च न्यायालयाचे विविध आदेश व शासन निर्णयातील तरतुदी या सर्वांचा एकत्रित विचार करून पोर्टलमार्फत उमेदवारांची गुणवत्तेनुसार उच्चतम प्राधान्यक्रमावर निवडीसाठी मुलाखतीशिवाय या निवडीच्या प्रकारासाठी दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी शिफारसी करण्यात आलेल्या आहेत, हे आपल्याला माहीत आहे. बघा, त्यानंतर 3 नंबरच्या पॉईंटमध्ये काय दिलेलं आहे तर दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी प्रसिद्ध झालेल्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीनंतर त्या त्या सामाजिक प्रवर्गाच्या समांतर आरक्षणातील उर्वरित जागा त्याच प्रवर्गातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करण्यात आल्या आहेत. जी पहिली निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली होती त्या पहिल्या निवड यादीमध्ये सामाजिक प्रवर्गाच्या जे पदे भरण्यात आलेली नव्हती ती पदे या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये त्या प्रवर्गातील सर्वसाधारणमध्ये काय करण्यात आलेले आहेत, रूपांतरित करण्यात आलेलं आहे, हे आपल्याला माहीतच आहे. बघा, त्यानंतर 4 नंबरच्या पॉईंटमध्ये तसेच दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी प्रसिद्ध झालेल्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीनंतर भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील रिक्त जागा त्या त्या प्रवर्गाच्या प्रकल्पग्रस्त प्रवर्गासाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. बघा, कन्व्हर्टेड राऊंडमध्ये जर भूकंपग्रस्त उमेदवार जर पहिल्या निवड यादीमध्ये मिळालेले नसतील तर या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये मित्रांनो या भूकंपग्रस्ताच्या जागा या प्रकल्पग्रस्ताला काय करण्यात आलेल्या आहेत? कन्व्हर्ट करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो 5 नंबरचा मुद्दा पहा. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांतील उर्वरित रिक्त जागांसाठी मुलाखतीशिवाय पदभरती या प्रकारांतर्गत उमेदवारांची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करण्यात येत आहे. शिफारस करण्यात आलेली आहे, आपल्याला माहिती आहे कन्व्हर्टेड राऊंडमध्ये. सदर शिफारस करतेवेळी उमेदवारांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम म्हणजे आता ही कन्व्हर्टेड राऊंडची यादी प्रसिद्ध करताना बघा यांनी काय केलेलं आहे, तर तुम्ही जे प्राधान्यक्रम दिलेले आहे ते, त्यानंतर व्यवस्थापन नियम म्हणजे तुम्ही जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद किंवा रयत शिक्षण संस्था यांचे रिक्त पदांचे उपलब्ध आरक्षण समांतर आरक्षणासह अध्यापनाचा गट म्हणजे तुम्ही 1 ते 5साठी पात्र आहेत, 6 ते 8साठी पात्र आहात, 9 ते 10 किंवा 11 ते 12साठी पात्र आहेत. तसेच माध्यम मराठी, हिंदी, इंग्लिश, उर्दू, कन्नड, अध्यापनाचे उर्वरित विषय आणि तुमचा अध्यापनाचा सब्जेक्ट कोणता आहे यानुसार व टेट 2022मधील जे तुम्हाला गुण मिळालेले आहेत या प्राप्त केलेल्या गुणांच्या सर्वांचा एकत्रित विचार करून ही निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोणती? कन्व्हर्टेड राऊंडची. बघा 6 नंबरच्या पॉईंटमध्ये काय दिलेलं आहे बघा, आता हा पॉईंट महत्त्वाचा आहे. आता तदनंतर म्हणजे त्यानंतर मुलाखतीशिवाय म्हणजे ज्यांनी विथ इंटरव्ह्यू हा पर्याय निवडलेल्या खाजगी बघा मित्रांनो, कन्व्हर्टेड राऊंडची आणखी जी एक निवड यादी प्रसिद्ध होणार आहे त्याच्या बाबतीत 6 नंबरचा मुद्दा हा महत्त्वाचा आहे. बघा यामध्ये काय दिलेलं आहे, तदनंतर मुलाखतीशिवाय हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनांच्या शाळातील उर्वरित जागांवर निवडीसाठी शिफारस यादी महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेतील मुंबई, कोकण व नाशिक या विभागाच्या शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणूक आचारसंहितेतून सवलत प्राप्त झाल्यानंतर जाहीर करण्यात येईल. म्हणजे बघा मित्रांनो, ज्या खाजगी शैक्षणिक संस्थांनी विदाऊट इंटरव्ह्यू हा पर्याय निवडून त्यांना उमेदवार हवे आहेत त्या शैक्षणिक संस्थांमधील जी उर्वरित जागा आहे या जागेची शिफारस यादी ही महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेतील आता सध्या आचारसंहिता चालू आहे हे आपल्याला माहीत आहे. बघा, कोकण, मुंबई व नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणूक आचारसंहितेतून सवलत मिळाल्यानंतर म्हणजेच नाहरकत किंवा मित्रांनो पण परवानगी निवडणूक आयोगाची परवानगी मिळाल्यानंतर ही यादी प्रसिद्ध करण्यात येईल. जसे की रयत शिक्षण संस्था यामधील कन्व्हर्टेड राऊंडची यादी ही अद्यापही प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. आणि रयत शिक्षण संस्थेबरोबरच मित्रांनो आणखी 2 ते 3 संस्था आहेत ज्यांना विनामुलाखत उमेदवार देण्यात येणार आहेत. तर अशी ही यादी मित्रांनो अद्याप लागणे बाकी आहे. त्यामुळे या खाजगी व्यवस्थापनाचे उमेदवारांनी लॉक केलेले प्राधान्यक्रम लाल रंगामध्ये दर्शवण्यात आलेले आहेत. बघा, काही उमेदवारांनी लॉग इन केल्यानंतर त्यांना त्यांच्या लॉग इनमध्ये जे लॉक केलेले प्राधान्यक्रम आहेत हे लाल रंगामध्ये दिसत आहेत. बघा, सदर यादी प्रसिद्ध झाल्यानंतर उमेदवारांना या प्राधान्यक्रमाबाबत स्थिती समजेल. म्हणजे तुम्ही रयत शिक्षण संस्था असेल किंवा ज्या 2 ते 3 संस्था आहेत ज्यांनी विनामुलाखत भरती करायची आहे त्यांची कन्व्हर्टेड राऊंडची यादी आहे बाकी आहे, तर ही यादी प्रसिद्ध झाल्यानंतर त्या ठिकाणी तुमची निवड झाली किंवा नाही हे तुम्हाला समजेल. बघा मित्रांनो, आता ही कन्व्हर्टेड राऊंडची यादी प्रसिद्ध झाल्यानंतर आता विथ इंटरव्ह्यूच्या बाबतीत हा 7 नंबरचा मुद्दा महत्त्वाचा आहे, पॉईंट महत्त्वाचा आहे. बघा, 7 नंबरच्या पॉईंटमध्ये काय दिलेलं आहे? मुलाखतीसह म्हणजे विथ इंटरव्ह्यू या निवडीच्या प्रकारातील उमेदवारांच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस यादी तयार करण्याची कार्यवाही सुद्धा सुरू असून, बघा, विथ इंटरव्ह्यूची जी निवड यादी आहे या निवड यादीची कार्यवाही ही शिक्षण विभागाकडून सुरू आहे आणि ती महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेतील मुंबई, कोकण व नाशिक या विभागाच्या शिक्षक व पदवीधर मतदारसंघाच्या आचारसंहितेतून सवलत प्राप्त झाल्यानंतर लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजेच काय, पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील जी आचारसंहिता आहे यामध्ये जर विथ इंटरव्ह्यू खाजगी आता सध्याच्या यादी निवड प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ही स्थानिक स्वराज्य संस्थातीलच यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि विथ म्हणजे जे खाजगी संस्था आहेत त्यांसाठी निवडणूक आयोगाकडून परवानगी मिळालेली नाही. मात्र ही परवानगी मिळाल्यानंतर विथ इंटरव्ह्यूची यादी ही प्रसिद्ध करण्यात येणार आहे. बघा, 8 नंबरच्या पॉईंटमध्ये काय दिलेलं आहे? माजी सैनिक यांच्यासाठी राखून ठेवलेल्या 484 जागांसाठी स्वतंत्र फेरी घेण्यात येणार आहे. बघा, आता माजी सैनिकसाठी ज्या जागा राखून ठेवण्यात आलेल्या आहेत या 484 जागांसाठी पुन्हा नव्याने एक स्वतंत्र फेरी घेण्यात येणार आहे. बघा, 9 नंबरच्या पॉईंटमध्ये काय देण्यात आलेलं आहे? ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केलेले आहेत, बघा मित्रांनो, हे आता तुमची निवड झाली किंवा नाही झाली हे कसं पाहायचं याविषयी या 9 नंबरच्या पॉईंटमध्ये माहिती देण्यात आलेली आहे आणि यापूर्वीच आपण यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, त्यानंतरचा पुढील मुद्दा पाहू, 10 नंबरचा मुद्दा, मुलाखतीशिवाय हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनांच्या शाळांतील उर्वरित जागांसाठी निवडीसाठी गुणवत्तेनुसार शिफारस यादी प्रसिद्ध झाल्यानंतर उमेदवारांना उपरोक्तप्रमाणे कार्यवाही करता येईल. म्हणजेच काय, तर अजून आणखी जी कन्व्हर्टेड राऊंडची यादी बाकी आहे या कन्व्हर्टेड राऊंडची यादी जाहीर झाल्यानंतर आपली निवड झाली किंवा नाही हे कसं पाहायचं या बाबतीत 9 नंबरच्या पॉईंटमध्ये ही माहिती देण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे मित्रांनो लॉक करून तुम्हाला तुमची निवड झाली किंवा नाही हे पाहता येणार आहे. बघा, 11 नंबरच्या पॉईंटमध्ये काय आहे? नियुक्ती प्राधिकारी किंवा व्यवस्थापन यांनी देखील नियुक्तीबाबत स्वतंत्रपणे सूचना देण्यात येत आहे. म्हणजे आता ज्या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये ज्या उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे त्यांच्यासाठी त्यांची ज्या जिल्हा परिषद, महानगरपालिका किंवा नगर परिषदमध्ये निवड झालेली आहे त्यांच्या जे नियुक्ती अधिकारी आहेत किंवा व्यवस्थापन आहे त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. बघा, 12 नंबरचा पॉईंट काय आहे? निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांच्या आवश्यक कागदपत्रांची पडताळणी संबंधित व्यवस्थापनांनी निवड समिती करेल. बघा, आता ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे त्यांच्या डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन हे संबंधित आस्थापना करेल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. उमेदवारांच्या पात्रतेसंबंधीचे कागदपत्रे निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर चुकीची, अपूर्ण, बनावट असल्याचे आढळल्यास उमेदवारांची निवड कोणत्याही टप्प्यावर रद्द होईल. तसेच अशा उमेदवारांना योग्य ती कार्यवाही केली जाईल. म्हणजे बघा मित्रांनो, आपण जे सेल्फ सर्टिफिकेशन करताना पवित्र पोर्टलवरती डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत हे कुठल्याही प्रकारे तपासण्यात आलेले नाहीत. मात्र आता तुम्ही ज्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये साठी जाणार आहेत ते तुमची डॉक्युमेंट्स ही तपासण्यात जाणार आहेत आणि ती जर चुकीची, अपूर्ण किंवा बनावट असतील तर तुमची निवड ही रद्द करण्यात येणार आहे आणि योग्य ती कार्यवाही करण्यात येणार आहे. बघा, 13 नंबरच्या पॉईंटमध्ये काय देण्यात आलेलं आहे? उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नोंदी केलेल्या माहितीच्या आधारे त्यांची शिफारस झालेली आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तुम्ही स्वप्रमाणपत्रामध्ये काय माहिती दिलेली आहे त्याच्या आधारावरती तुमची या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये शिफारस करण्यात आलेली आहे. बघा, 14 नंबरच्या पॉईंटमध्ये तेच दिलेलं आहे मित्रांनो की या डॉक्युमेंट्सची पडताळणी राज्यस्तरावर करण्यात आलेली नाही आणि याची पडताळणी ही व्यवस्थापन समिती करेल. बघा, 15 नंबरच्या पॉईंटमध्ये निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांनी पुढील प्रक्रियेसाठी संबंधित व्यवस्थापनाच्या नियुक्ती प्राधिकारी या कार्यालयाशी संपर्क साधावा. तुमची ज्या ठिकाणी निवड झाली, ज्या जिल्हा परिषदला निवड झाली त्या जिल्हा परिषदमध्ये CO किंवा संबंधित शिक्षणाधिकारी, तसेच महानगरपालिकेमध्ये किंवा नगरपरिषदमध्ये निवड झाले असेल तर तेथील नियुक्ती प्राधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. त्यानंतर 16 नंबरच्या पॉईंटमध्ये बघा मित्रांनो काय देण्यात आलेलं आहे. शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीशिवाय या प्रकारातील रूपांतरित फेरीतील सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे, तरी देखील या संदर्भात अभियोग्यताधारकांची स्वतःच्या निवडीबाबत तक्रार असल्यास त्याबाबत अशा उमेदवारांना तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे ईमेल करता येणार आहे आणि त्याचा ईमेल pavitra2022grcc@gmail.com इथं आपल्याला तक्रार करायची आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण या पॉईंटवर चर्चा केलेली आहे. बघा, त्यानंतर 17 नंबरच्या पॉईंटमध्ये सदर निवड प्रक्रिया ही संगणकीय प्रणालीद्वारे होत असल्यामुळे यामध्ये मानवी हस्तक्षेपास वाव नाही, त्यामुळे उमेदवारांनी याबाबत कोणत्याही व्यक्ती किंवा यंत्रणेशी कोणत्याही माध्यमातून संपर्क साधू नये. हे मित्रांनो आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे पवित्र पोर्टलवरती ज्या नवीन सूचना प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर एक वेळ लाईक अवश्य करा. धन्यवाद मित्रांनो.